अकोला जिल्ह्यातील अकोट तालुक्यातील पुंडा व बांबर्डा या गावांमध्ये काल संध्याकाळी ढगफुटी सदृश्य पावसाने हाहाकार माजवला. अचानक झालेल्या मुसळधार पावसामुळे येथील नदी नाले ओसंडून वाहू लागले असून नदीचे पात्र फुटल्याने पाणी थेट गावात शिरले. परिणामी अनेक घरांमध्ये पाणी घुसले असून शेतकरी वर्गाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. जोरदार पावसामुळे परिसरातील शेत जलमय झाले असून उभ्या पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. कापूस, सोयाबीन आणि इतर पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने शेतकरी हवालदिल झाले आहेत. शेतकऱ्यांनी प्रशासनाकडे तातडीने पंचनामे करून आर्थिक मदतीची मागणी केली आहे. या आपत्तीमुळे शेतकऱ्यांवर दुहेरी संकट कोसळले असून शेतकरी वर्ग प्रशासनाकडून त्वरित मदतीची अपेक्षा व्यक्त करत आहेत.
तीसभर पराटीच्या उरावर बासाभर पाणी. साहेब, कुठे लिसाला सर्वे, किती कासाल डुबते उतारे, शेल्यावर कुठे जाते हा कागद, सांगा तुमच्या भंगारात किती जमा झाले असे पसारे. खरं तर हे पसारे तुम्हाला दिसत आहेत. आज आमच्या पुंडा नंदीग्राम गावामध्ये अक्षरशः ढगफुटीसारखा पाऊस झालेला आहे. तरी सर्व शेतकरी बांधवांचे जे आसपास जे नाल्याकाठचे जे शेत आहेत त्यांचे अक्षरशः पीक, अक्षरशः पराठी आज पाण्याखाली गेलेली आहे. तर माझी सरकारला, शासनाला एकच विनंती आहे की लवकरात लवकर या अतिवृष्टीनं झालेल्या नुकसानाची शासनातर्फे सर्वे व्हावा आणि शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळावी. कारण की आज शेतकरी पहिलेच हवालदिल झालेला आहे. आतापर्यंत या इथून 3-4 पूर गेले, इतकं नुकसान झालं नाही, झालं बऱ्यापैकी पण इतकं झालं नाही. पण आजच्या पुरामध्ये, ढगफुटीच्या पावसामध्ये शेतकऱ्याचं अत्यंत नुकसान झालेलं आहे. आणि आज गणपती बसवण्याच्या दिवशी आज काळाने घात केलेला शेतकरी वर्गावर. तरी माझी सर्वांना विनंती आहे की शासनाला माझी विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर याचा पंचनामा करावा आणि शेतकऱ्यांना आर्थिक मदत द्यावी. धन्यवाद.